होय व, तुम्ही इथंच राहिलाय का?
हो, इथंच राहिलाय.
तुम्हाला वैष्णवीचं घर माहित आहे का?
वैष्णवी? कोण वैष्णवी?
अहो ती नाही का जाधवाची वैष्णवी, आता कॉलेजला आहे ती.
अच्छा. अरे हा तर माझ्या मुलीविषयी बोलतोय. हा, चला दाखवते तुम्हाला तिचं घर.
आहे का माहिती? <laughs> चल बस चला.
हो.
आईला बिराड तर म्हणलं होतं बरं का की ह्याच चाळीत राहते म्हणून. आईला घर कसं काय गावायचं आता? आईला ती बी लागा लय हुशार आहे. आय कुठं गावात गेली की घरी घेतलंय बोलवून आज. पण आज आठ आठ कार्यक्रमच उठवत असतो. ला कुठं बिराड राहत असेल बरं, ह्यांना विचारतो. होय व, तुम्ही इथंच राहिलाय का?
हो, इथंच राहिलाय.
तुम्हाला वैष्णवीचं घर माहित आहे का?
वैष्णवी? कोण वैष्णवी?
अहो ती नाही का जाधवाची वैष्णवी, आता कॉलेजला आहे ती.
अच्छा. अरे हा तर माझ्या मुलीविषयी बोलतोय. हा बरं, काय काय काम आहे तुमचं तिच्याकडे?
कशाचं काम तुम्हाला सांगतो, ते आपलं बिराड आहे.
होय का?
हा आताशी कुठं आमच्या दोघाचं जुगाड जुळलं या.
बर
तुम्हाला खोटं नाही सांगत बरं का.
बरं, तुम्हाला भेटायचं आहे का तिला?
हा तिनं
बरं चला, मी तुम्हाला ती वैष्णवीचं घर दाखवते आणि वैष्णवी पण दाखवते.
बसा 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 लगेच बसा मग का. हा बसा बसा. आयला अशी माणसं पाहिजे ती घरापर्यंत नेऊन सोडणार आहे. आयला देव माणसासारखं भेटला गड्या तुम्ही.
पण तुम्ही कसं काय ओळखता तिला?
अहो सांगतोय ना, आताच आमचं जुगाड जुळलंय. तुम्हाला खोट, अहो म्हणजे ती माझी गर्लफ्रेंड आहे हो.
जुगाड? अच्छा.
हा अहो तिच्यासाठी मी किती हेलपाड घातलं राव कॉलेज भोवती, तुम्हाला काय सांगू आता.
होय का? बर.
पहिल्यांदा दुसऱ्या पोराला एंगेज होती ती ती वैष्णवी तर आपण फकड्यानं तोडले की ती तोडून टाकलं, ठेवलं नाही.
अच्छा, कोण? वैष्णवी? अच्छा, बर.
आणि नंतर ना मग आपल्या बरं आता जुगाड जुळलं या.
बर.
हा तिच्या आई बापाला काय कळत सुद्धा नाही, ती लय हुशार आहे पोरगी असताना.
होय का?
हा आई तर निवळ बोंगाडी हो तिची, लय बोंगाडी आहे.
अरे.
आईला कसलीच अक्कल नाही.
होय का?
हा तुम्हाला सांगतो, आई बाप तिच्या पुढं कोण नाही, तिच्यासाठी देवता फक्त आपणच आहे.
अरे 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 अरे. होय का? बरीच हुशार दिसते वैष्णवी तुमची.
हाव लय हुशार, तुम्हाला काय सांगायचंय. दिवसभर कॉलेजला म्हणून येते आणि फाकड्याबरोबर कॉफी शॉपला बसते.
हा. होय का? नाही, खरंच खरंच गोंगाडी आहे.
हा
अहो, तिच्या आईबापाला जर एवढी अक्कल असती तर तुम्ही तिच्या घरापर्यंत गेले असते का?
हा ही पुढची बिल्डिंग दिसते का? तिथे भेटलोय आम्ही.
इथं पण भेटले?
हो
8 दिवसात बरंच काय काय केलंय याने.
मग
अहो तिला कुठं कुठं फिरायला नेली ह्या फकड्यानं, काय तुम्हाला सांगू.
कुठं कुठं फिरायला नेलं?
ए राणा माळात कुठे जिकडं टायमिंग भेटन तिकडं आम्ही असतो फिरायला.
रानमळात कशाला गेले ते तुम्ही तिला घेऊन?
फिरायला आपलं सहज तिला रान दाखवा नेलं आपलं.
होय का?
मग उसन बिसन बाजरीन ज्वारीन मुगन तुरण मग भेटतोय तिला.
ऊसात पण नेलं का?
म्हणलं बघ फकड्याचं किती एकर रान आहे.
लयच हिंमत तुमची राव, मानाय पाहिजे तुम्हाला.
हा बेकार आहे आपण पहिल्यापेक्षा. मग
बरं चला ना, घरी जाऊ आपण.
हा हा जोरात जायचं का?
जाऊ थोडं जोरातच.
हा हा चला चला, तिथनं वळू का?
हा इथून आत घ्या असं. चला.
अव बोळा बोळात ना कुठं चालवलंय मला.
मी काय इथून असं वर जायचंय आपल्याला.
आईला मला दुमसायचा विचार तर नाही ना बोळात नेऊन. हिनं कुठनं रस्ता काढलाय? होय माझी वैष्णवी एवढ्या खूप दडत राहते.
हो.
होय मग तुम्ही आमच्या वैष्णवीची मैत्रीण का कोण मग?
तसं मैत्रीणच समजा.
हा ना, नाही तुम्हाला माहितीसाठी सांगतो बरं का, माझ्या वैष्णवीला आहे का नाही अहो मित्र आणि मैत्रिणी करायची लय सवय.
हो. काय?
तुम्हाला सांगतो जेव्हा कॉलेजला होती का <laughs> 5-25 मित्र आणि 5-25 मैत्रिणी होत्या.
होय का?
आज ह्याच्या गाडीवर दिसली म्हणजे उद्या त्याच्याच गाडीवर दिसणार एवढ्या मित्र आणि मैत्रिणी
कोणाला? वैष्णवीला?
वैष्णवीला. तुम्हाला सांगतो आई बापाच्या हातावर कधी धुरी देऊन निघून जाईन सांगताच येत नाही ती.
बर, असं म्हणताय काय?
हा.
बर.
एक दिवस आहे ना आम्हा दोघाला भेटायचं होतं रातचंच. तिला म्हणलं ये चौकात आपण भेटू म्हटलो. तर म्हटली आता घरची अजून जागे आहे ती, जेवायचं राहिले अजून, स्वयंपाक आता तर झालाय. बिचाऱ्यानं आई बापाच्या जेवणात झोपेच्या गोळ्या टाकल्या ना आली ना मला भेटायला.
काय?
रातभर हिंडलो आम्ही, पाटत आणून सोडली होती तिला चौकात. आणि अंधारात आल्यामुळं मला कळलं नाही तिचं नक्की घर कुठलं आहे ते. आलं लक्षात? म्हणून तुम्हाला म्हणलं चला. बरं चला दाखवताय ना.
बर चला ना आतमध्ये. हा या या, दाखवते माझं घर.
<laughs> चला चला.
या ना, तुम्हाला वैशूचं घर दाखवते या.
हा का हेच का? थांबा थांबा, चप्पल बाहेर काढू द्या. कसं आहे माहित आहे का, घरात नेहमी लक्ष्मी असते. अहो गावाकडचा फाकडा आहे मी, त्याच्यामुळे चप्पल फिपल सगळं बाहेर असतं आपलं.
असं म्हणताय काय? बर.
कसं एखाद्याच्या घरात लक्ष्मी असते, उगं चप्पल घालून घरात गेलो उगं त्यांच्या अपमान व्हायचा नाही का.
हम्म हम्म हम्म.
हीच वैष्णवीच घर. तुम्हाला सांगतो अक्षरशः खोटंच बोलत नाही मी जिंदगीत पहिल्यापासून कधी खोटं नाही बरं का, आयुष्यात लबाड कधीच बोललो नाही मी. तुम्हाला सांगतो तिनं मला मगाशी फोन केला, म्हणले आज रात्रभर आपण दोघच, टेन्शन घ्यायचं नाही. आणि बाप कुठेतरी गेली ती वाटतं फिरायला. तुम्ही मैत्रीण आहे का नाही, तिला गपचूप आवाज द्या आणि तिला फक्त पाणी घेऊन बोलाव, मला तिला सरप्राईज द्यायचंय, सरप्राईज.
असं म्हणताय काय?
<laughs> हा द्या तुम्ही, हा बोलवा.
बर. वैशू जरा पाणी आण ग.
आले मम्मी.
<laughs> कसा आहे वैशू? अगं बाया, तुला म्हणलं ना तुझं घर हुडकून दाखवून म्हणून. अगं तुझी मैत्रिणी भेटली वाटव, मला म्हणली चला तुम्हाला वैशूचं घर दाखवतो. मी म्हंटल तुम्ही मला आज दाखवाच. बर मम्मी पप्पा गेले ते व्यवस्थित बाहेर, जाऊ दे काळजी करू नको. तुम्हाला सांगतो तिला विचारा कशा झोपीच्या गोळ्या दिलत्या एक बार. आज तर काय बाहेरच गेले ते, काळजी करू ते पाणी इकडं पिऊन दे. गाटा गाटा गाटा. बरं तुझ्या मैत्रिणीला सांग ना जरा, जा म्हणा आता बाहेर. आणि thank
अरे बाबा, घर बसवायच्या आधीच घर उठवलंच का तू?
काय उठवलं हाय या जाग्यावर घरान कशाला उठते बघ पायऱ्या चढून वर आलो या.
अरे ती संतूर गर्ल दिसती ना, ती माझी मैत्रीण नाही, ती माझी आई हाय.
आणि हा काय बोलले तुम्ही मगाशी? काय बोलला रे तू? काय बोलला? तिची आई काय कोंगाडी आहे होय काय?
आणि तू ग इकडे इकडे तू
अगं मम्मी,
अगं मम्मी, मी नाही ग काय केलं.
मला तू झोपेच्या गोळ्या दिल्या.
अगं मम्मी, तो काही बोलतोय.
अहो
येऊ दे तुझ्या बापाला, तुझं नावच सांगते.
आणि हा काय बोललास रे तू? काय बोललास?
अहो सासूबाई नाही हो.
काय काय
मम्मी जाऊ दे ना, सोड ना त्याला.
अहो प्लीज, अहो मला माहित नव्हतं, परत नाही तुमच्या पोरीच्या
अरे पण बाबा, मी बोलत होते ना, तू बोलूनच देत नाही मला. तू बघ.
मला माहित आहे वेळेला का एवढी गोरी गोरी गुमटीला का तुझ्यापेक्षा तुझ्या आई देखणी दिसते बघ एकदा ते.
काय बोलला तू? तुझी आई काय?
नको.
आणि माझ्या पोरीला घेऊन फिरत होतास का?
आणि तू मला फसवून जातेस का?
अयो नाही हो, खरं नाही, ती नव्हती फसवून. नाही हो, आईची वैशी आता सांग मम्मी ना.
जाशील परत, जाशील परत, जाशील जाशील.
नाही हो, नाही आई शपथ नाही.
काय बोलला? मैत्रीण आहे तुझी मैत्रीण.
मैत्रीण मैत्रीण आहे फक्त राव, बाकी काहीच नाही हो.
बरं झालं तू मलाच भेटलास रे, नाही तर माझ्या पोरीला असंच फिरवत बसला असता गाडीवर.
नाही हो संतूर मॉम, आई शपथ सांगतो चुकलं एवढ्या नागा
आणि तू तुला नंतर बघते मी, येऊ दे तुझ्या बापाला.
मम्मी, मी काय म्हणते ऐक ना, त्याला बांधून ठेव, त्याला बाप सोबत सोडू नको. आपण दोघी नाही तिघं मिळून याला मारू. हा खोटं बोलतोय ग.
नको सासूबाई तुमच्या
अगं मम्मी, मी नको म्हंटल, गोळ्या यांनीच दिल्या. मला नाही आवडत हा, मलाच हा मेसेज करतो.
माझी पोरगी नको म्हणत होती ना.
नाही हो, माझं
आणि तू त्यांनी बोलला गोळ्या दे म्हणून तुम्हाला गोळ्या दिला. तो उद्या बोलेन तुझ्या आईला विष घाल जेवणात.
नाही ग मम्मी, अगं मम्मी, मी नाही असं करत. तुला पण माहिती ना मी किती चांगली. मी कधी कुठल्या पोराकडे मान वळून सुद्धा नाही बघत. पण हो
हो का? आणि मला झोपी घालून त्याच्यासोबत फिरत होती का रात्रीची?
मम्मी, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? हा खोटं बोलतो.
हो का?
ऐका ना, तो झुराळ निघलाय का तिथं?
जा ग ते दांडकं घेऊन येते पटकन एका मिनिटात.
ते झुराळ निघलाय का तिथं?
मम्मी, झुरळ बघ किती मोठे आहे.
हो हो हो, बघा ना बघा.
मम्मी, इकडे.
पाहुणं गौतमी, पाहुणं गौतमी, पाहुणं थांबा, पाहुणं गौतमी, पाहुणं थांबा.
काय झालं?
हो, गाडी बंद करा. तुम्हाला गौतमी माहित आहे? गौतमी.
गौतमी पाटील? अरे ती कुणाला माहित नाही. अरे नुसता राती अर्ध्या राती आता सोडून जायचं नाही.
आव तीच गौतमी पुढे गेली या.
हा पुढे गेली
आता फोन आलता, माझी वाट बघत पुढे थांबली या.
ह्या रस्त्याने.
आणि मग
अत्याचार काय बोलतोय?
अहो म्हणून तर मी तुम्हाला आवाज देत होतो, अहो पाहुणं गौतमी, अहो पाहुणं गौतमी.
आईच्या गावात म्हणजे आज गौतमीला बघाय भेटणार.
बघा नाही, साक्षात भेटाय जाऊन.
ठीक आहे बरं,
फकड्याला फोन आलता आताच.
तुम्हाला बोलाल म्हणजे तुम्ही गौतमीच्या लय जवळचा कॉन्टॅक्ट मध्ये दिसताय.
मग काय तर, अहो जवळच म्हणजे आम्ही खाता पिता उठता बसता एका जागेवर असतोय.
अरे काय बोलताय म्हणजे गौतमी
आणि मग एवढं नाही, एवढं नाही, लांबून लांबून राम राम नमस्कार.
बघाय बघाय भेटेल ना?
अहो बघाय भेटणार ना, बोलाय देखील भेटणार आज.
आईला लका मला तिचं बघाय जरी भेटलं ना तरी तुम्हाला सांगतो हे परमेश्वरा. बस बस बस.
चला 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 चला.
आईला आज गौतमी
तुम्हाला सांगतो गौतमीनं साक्षात आहे नाही, फोन करून फकड्याला बोलवून घ्या, एवढी किंमत आहे.
कई के पान बनारस वाला बन जाए बंद अकल का प्याला.
आयला पान सोपाई. हो थांबा थांबा थांबा, पाहुणं थांबा,
नाही की संपलं की राव माल ते. हा आले, हा या दुपारून या, दुपारून येणार आहे.
पाहुणं इकडे 2 मिनिटं.
ला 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 ला.
पाहुणं तुम्ही तंबाखू खाला का?
नाही बरं का, मी तंबाखू खात नाही अजिबात नाही. पण ती काय टपरी मोकळी जाहिरात दिसती, काय भानगड?
नाही हाय इकडे मटेरियल. इमल खाला का?
नाही नाही, इमल फिमल तसलं काय नाही.
कसं आहे, मला कुठं जायचं म्हटलं का नाही, तोंडात तंबाखूचा इडा आधी इमल टाकल्याशिवाय जमतच नाही बघा.
बर
आता तिथं गौतमीच्या पुढे जाणार आहे आपण, आणि मी जर तिथं इमल खाऊन नाही गेलो, तंबाखू नाही खाऊन गेलो तर गौतमीला किती वाईट वाटेल.
हा नाही नाही, मार्केट डाऊन झालं नाही पाहिजे बघ.
मग काय तर पाहुणं ईसचं इमल द्यावं.
इमल का
हा द्या, लपवून द्या. कसं आहे माहित आहे का, माणसं कोणतं एक तर काय बंद आहे आधीच.
जरा
बरं पाहुणं 20 रुपये मारा.
अयो
गायच्या मारा का ते?
गायछाप नाही किंवा संपले, माल भरायचा काय मोकळं झालं सगळं.
हा चुना डबे आहे का?
तुला नाही आहे की.
ते डबे
यार नाही म्हण ना बाबा.
पाहुणं मारा 22 रुपये अकाउंटला त्यांच्या.
अहो पण तुम्ही घेतलं.
करा पाहुणं, तुम्हाला आम्ही गौतमीला भेटा नेणार आहे का नाही?
हा राव माझ्याकडे देणारच नाही की.
हा
कुठं आली गौतमी, कुठं आली?
आपली पानटपरी व्यवस्थित चालली का?
चालते चालते.
नाही म्हणा. हा
हा मग व्यवस्थित चालू आपलं.
बर
गौतमीच्या नादाला लागून टपरी काय येळ आणणार तुम्ही.
मारा
मार पैसे मारा पाहून पाहून.
की झालो?
22 रुपये
तुम्हाला काय घ्यायचंय का? नाही नाही, तसं कसं बिस्किटचा पुडा एखादा वाटायचं.
देऊ का?
नाही 30 रुपये अकाउंटला तर राव रे, नका राव बजेट नाही.
असं मारा.
देऊ का?
30 अकाउंटला देता का फुकट?
नाही राहू दे.
झालं का बघा, चेक करा.
वाजलं का?
थांबा एक मिनिट.
काय मला दिसते आलं.
हा आलं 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 आलं.
चालतं पाहुणे, येऊ बाबा.
या या या.
ये, चला चला बस.
ते तेवढी गौतमी कुठारी सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
हो हो, चला.
हो, या. ला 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 ला.
लवकर चला.
चला माल भरायला जायचंय बाबा, चला.
गौतमीला भेटायला 10-20 रुपये गेले राव.
काय तिच्या आईला वर हो.
हो हो, पाहुणे पाहुणे, इथे इथे घ्या, घ्या इथं. थांबव थांबव थांबव, या.
सोडून जायचं नाही राती अर्ध्या रात.
<laughs> बर, खाल्लं पिल्लं व्यवस्थित?
हा, मस्त पैकी.
काय काय खाल्लं?
दोन वडापाव, चहा, समोसे वॅट खाल्ले.
हा पाहुणं जावा, बिल देऊन या त्यांचं तेवढं.
70 रुपये, 70 रुपये.
70 रुपये बिल झाले.
अरे नका पण मग नका पैसे लागा नाहीत मला मागवायला लागतील कोणाकडून तरी
भेटायचंय का नाही? भेटायचंय का नाही?
भेटायचे.
मग या, पैसे देऊन या, जावा. तुम्हाला सांगतो बरं का, तुम्हाला अजून काय खायचंय का?
नाही नाही, बास आता लय उशीर झाला, खात बसली मी.
उशीर झाला नाही नाही, अजून समोसा पेटीस फिटीस काय काय सगळं आहे इथं. तुम्ही काय आणि पैशाची अजिबात काळजी करणार हो तुम्ही. अहो पैसा <laughs> कोंबड्या खाताय ते, आपण तर माणसं आहे. दिलं का? या. कसं आहे, आपण शब्दाला एकदम पक्का माणूस आहे, तुम्हाला माहित आहे. तुम्हाला हा, बसा की, बसा बसा.
बसाय तर जागा द्याचाल का नाही आम्हाला? अरे जेव आनंद कुठे आहे गौतम पाटील?
का गौतम पाटील म्हणजे कुठं आहे म्हणजे? अहो तुम्ही साक्षात जिच्या पुढे बसलाय ना ती साक्षात गौतम पाटील आहे.
अरे बाबा हे कुठल्या अँगलनी गौतम पाटील वाटते या? अरे ही गौतमीची बहीण सुद्धा वाटत नाही का तू?
तुम्हाला माझा विश्वास नाही आहे का? ना माझा विश्वास?
अरे लगा तुझ्या विश्वास ठेवून 100 रुपयाला बांबू लागलाय मला.
बरं होय मॅडम, तुमचं नाव काय आहे?
गौतमी पाटील.
कस काय झालं? आपण लबाड बोललो का इथं? काय ते मग?
नाव काय तुमचं?
गौतमी पाटील.
काय ते बघा येड्याचा बाजार. हो चल मॅडम, आपल्याला उशीर झालाय.
अयो
चला, आपली गाडी फोर व्हीलर थांबली तिकडे, चला.
अरे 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 बाबा काय काय का माझ्या गळ्याला मारून गेला?
हो, चला चला.
100 तर दे माझं.
बघा जडती घ्या. काय राव, काय तुम्हाला काय चेष्टा करतोय मी?
अयो अयो ए अरे 100 देऊन जा.
चला आपलं मॅडम.
आल्या का ह्यानी कुठने आणली धरून पोरगी? गौतम पाटील घेशील काय? घेशील का? हात केला घेशील का? आला लय वाटसरू बघितलं, ह्याच्यासारखा बुच लावणारा वाटसरू आजच भेटला बरं का. आई घाल तुझी, आई घालाय मला वडापाव खाया पैसा नाही, पाण्यावर दिवस काढायला लागणार आहे.